नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, वेळोवेळी शासन आपल्याला सांगतं की ई पीक पाहणी करा. होय, ई पीक पाहणी करणं हे खूप गरजेचं आहे, कारण पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, पीक कर्ज आदी योजनांचा लाभ उचलण्यासाठी ई पीक करणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. कारण की आपल्या पिकांची नोंद ई पीक पाहणी ॲपवर केली तर या ठिकाणी आपली नोंद राहणार. ही नोंद राहिल्यामुळं आपल्याला जो पीक विमा आहे किंवा अनुदान आहे किंवा इतर गोष्टी आहेत, या शासकीय योजनांचा लाभ सुलभरित्या आणि पुराव्यासहित शेतकऱ्यांना मिळतो. याच्यामुळे ई पीक पाहणी करून घ्यावे असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनानं एक ट्विटरच्या माध्यमातून एक माहिती दिलेली आहे, ती आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर तर शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी डी सी एस प्रकल्प पीक नोंदणीसाठी तेवीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पिकाची नोंद दिलेल्या म्हणजे सात दिवसाच्या वाढीव अंतिम मुदतीत पूर्ण करून पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, एम एस पी अंतर्गत पिकांची नोंद इत्यादी महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ घेण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा करा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्र्याण्णव लाख हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांची पिकाची या ठिकाणी नोंद करण्यात आलेली आहे. तर माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर ई पीक पाहणी म्हणजे डी सी एस व्हर्जन तीन पॉईंट झिरो या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ई पीक पाहणीवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्या शेतात जे पीक पेरलेलं आहे त्या पिकांची नोंद करायची आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे सात दिवसाची वाढीव मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.